ट्राफिक पोलिसांशी वाद घालाल तर आता गोत्यात याल. कराडच्या वाहतूक पोलिसांकडे आहेत आता बॉडी वॉर्न कॅमेरे, वादग्रस्त व्यक्ती होणार कॅमेऱ्यात कैद. कराड शहरात वाहतूक कोंडी आणि नियमभंग करणाऱ्यांचे प्रमाण वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर कराडच्या वाहतूक पोलिसांना आता बॉडी वॉर्न कॅमेरे देण्यात आले आहेत. यामुळे वाहतूक पोलिसांशी वाद घालणे, नियम झुगारून देणे किंवा पोलिसांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करणाऱ्या वाहन चालकाला भारी पडू शकते. पोलिसांच्या शर्टवर लावलेला हा छोटा कॅमेरा ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही रेकॉर्ड करतो. वाहन चालक व पोलीस यांच्यात होणारा प्रत्यक्ष संवाद तसेच वादग्रस्त संवाद रेकॉर्ड होणार असल्याने कोण चुकीचा आहे याचा पुरावा उपलब्ध होईल. यातून पारदर्शक आणि निपक्षपाती कारवाई होण्यास मदत होणार आहे. पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम कराडमध्ये प्रथमच राबवण्यात आला आहे. डीवायएसपी अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक सहाय्यक निरीक्षक संदीप सूर्यवंशी, उपनिरीक्षक संतोष जगदाळे, राजेंद्र घाडगे, विजय भोईटे यांनी कॅमेरा कसा वापरायचा याची माहिती दिली. अन्य काही पोलिसांना कॅमेरे देण्यात येतील, त्यासंदर्भात प्रयत्न सुरू असल्याचे सूर्यवंशी यांनी सांगितले. रविवारी वाहतूक पोलिसांना या कॅमेऱ्याचे वितरण करण्यात आले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.